आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
मेहकरमध्ये कृषी कर्ज जनजागृती सप्ताह. मेहकर तालुक्यातील जानेफळ एसबीआय बँक शाखेने दहा जून दोन हजार पंचवीस रोजी कृषी कर्ज जनजागृती सप्ताहांतर्गत जानेफळ येथील गट्टानी हॉल या ठिकाणी मेळावा आयोजित केला. या मेळाव्याप्रसंगी एसबीआय बँक शाखेचे आरबीओ बुलढाणा संदीप जाधव, सर्व बी एम रासीर मोहितेवार, एफ ओ गोपाळ भगत, माजी सरपंच गजानन तात्या कृपाळ यांच्यासह जानेफळ परिसरातील अरविंद चांदणे, वैभव निकम, संदीप कांबळे, राजू मिटकरी, नंदू लोणकर, संदीप नवले व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी आरबीओ संदीप जाधव, बुलढाणा यांनी नागरिकांना सांगितले, जानेफळ एसबीआय बँक शाखेला बेचाळीस गावे अटॅच आहेत. त्यामुळे नागरिकांचे बँक कर्मचाऱ्यांवर कामाचा लोड येतो. बँक कर्मचारी कमी प्रमाणात आणि खातेदार भरपूर प्रमाणात असल्यामुळे कामे होत नाहीत. काहींना पंधरा ते वीस किलोमीटर पासून बँकेत ये जा करावी लागते. त्यासाठी नागरिकांनी जानेफळ सर्कलला अजून एक शाखा उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी सर्व स्तरावरून करण्यात आली आहे. याप्रसंगी परिसरातील महिला बचत गटाला जवळपास चाळीस लाख रुपयांचे कर्ज मंजूर करण्यात आले. सरस्वती महिला बचत गट, जिजामाता बचत गट, सावित्रीबाई बचत गट, ज्योतिबा फुले बचत गट, सैलानी बाबा बचत गट या व अशा अनेक बचत गटांना मेळाव्यात कर्ज मंजूर करण्यात आले. आरबीओ संदीप जाधव यांनी शेतकऱ्यांचे पेंडिंग असलेले कर्जाचे केसेस नूतनीकरण करावे व विशेष लाभ घ्यावा व वाढीव दहा टक्के कर्ज मिळेल, असे त्यांनी शेतकऱ्यांना आपल्या भाषणातून आवाहन केले. I B seven news तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार, मेहकर.
सपकाळ. मी एस बी I bank जानेफळमध्ये bank सखी म्हणून कार्यरत आहे आणि एप्रिलपासून आमच्या ब्रांचमध्ये चाळीस लाख रुपये कर्ज वाटप झालेलं आहे. आज तोच मेळावा या ठिकाणी घेतला आणि अ, सर्व गटांना सँक्शन लेटर मिळाले.
जेणेकरून आम्ही आमच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं आणि जे लाभ आम्ही स्टेट बँकेकडून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवू शकतो ते त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवता यावे आणि त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये, हा एकच उद्देशानं हे नाईट शिबिर जे आहे तर हे पूर्ण भारतात राबवले जात आहे. ओके सर. आपणा चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक खूप चांगली गोष्ट सांगू इच्छितो की ज्या नवीन नवीन के एस आर सारख्या ज्या नवीन प्रोडक्ट्स बँकेनं शेतकऱ्यांसाठी काढलेले आहेत, त्यांनी आपल्या परिवारासाठी आपले सगळे खाते नवीनीकरण करून आपले सिबिल चांगलं ठेवून वेगवेगळ्या मा स्कीमचा हा लाभ घ्यावा आणि चॅनलने त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी.